गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
शिवालय सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अल्पकाळात केलेल्या कार्य याची माहिती दिली.
हनुमान जयंती पौर्णिमेचा दिवस हा आपल्याकडे तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांचा पुण्यतिथीचा दिवस आपण साजरा करतो आणि 3 एप्रिल हा तारखेप्रमाणे दिवस आपण साजरा करतो. 1680 साली छत्रपती शिवरायांनी आपला देह ठेवला आणि हा दिवस आपल्या सर्वांच्या कायम स्मरणात राहणारा दिवस आहे, कारण आपल्या सर्वांना स्वाभिमानाने जगण्यासाठी ज्यांनी आपलं जीवन सर्वस्व पणाला लावलं, समर्पण केलं, स्वराज्यासाठी ज्यांनी आपली स्वतःची व कुटुंबाची आहुती दिली, असे शिवराय पाठीमागं कधी झाले नाहीत आणि पुढं कधी होणार नाहीत. आणि असे राजे या भूमीला ज्यांनी दिले अशा जिजाऊ साहेबांचा सुद्धा या वेळेला स्मरण करणं हे आपल्यासाठी कर्तव्याचं आहे. कारण माता अनेक झाल्या, परंतु राष्ट्रमाता राजमाता म्हणून जिजाऊ साहेबांकडेच पाहावं लागतं, कारण त्यांनी आपला पुत्र घडवून स्वराज्यासाठी अर्पण केला आणि त्यांनी स्वराज्य स्थापन करून वाढवलं आणि ते वाढवत असताना दुसरे छत्रपती सुद्धा स्वराज्यासाठी त्यांनी तयार करून दिले.
याप्रसंगी युवा उद्योजक प्रमोद मोरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालयचे संस्थापक प्रकाश शिंदे, मकरंद माने, मोहन चटके, रमाकांत ताटे, शिवानंद सोलापुरे, सुरेश रुपनर, सागर चव्हाण, महेश पवार, राज पुणेकर, स्वराज्य चव्हाण, अमोल कमाणे, प्रशांत बिराजदार, जयसिंग तोवर, ज्योतिराम मोरे, शुभम नीळ, रोहित भोसले, स्वप्नील कुलकर्णी, मयूर पवार, आकाश फुलसे, रोहन ममाने यांच्यासह शिवालय संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.